हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे पहा, आज आहे वटपौर्णिमा. आता आम्ही वडाची पूजा करण्यासाठी चाललो आणि इथे हेमा ताट वगैरे तयार करते.
नका. तर चला, आता मी वडाची पूजा करण्यासाठी निघतो. इथंच छान असं ताट तयार केलेलं आहे.
आणि इथे ना रांगोळी काढली होती हेमानी सकाळी, तर व्हिडिओ काढायचा राहिला होता. आणि इथे मध्येच त्रिशा डान्स करत होती.
तसंच.
त्यानंतर ना मग आता आम्हाला जायचं होतं वडाची पूजा करायला, तर आता निघणार होतो, तर शॉर्ट व्हिडिओ टाकायचा होता, तर त्यामुळे मग इथे त्रिशा व्हिडिओ काढत होते आमचा. आणि इथं पाहू शकता आता आत्या, मी आणि हेमा आम्ही तिघी पण निघालो होतो. तर इथे मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, त्यामुळे मग आडवा काही व्हिडिओ काढला नव्हता, तर तोच इथे पण मग शॉर्टचाच टाकलेला होता. तर इथे छान असं आवरलं होतं आणि एक दोन बायकांचं आवरायचं बाकी होतं शेजारच्या. तर मग म्हटलं इथे समोरच घरासमोरच छान असं गवत वगैरे आहे, तर तिथे आम्ही छान असं फोटो वगैरे काढले आणि व्हिडिओ काढले. तर आमच्या दोघींचं चाललं होतं आवरायचं वगैरे व्यवस्थित. इथे फोटो वगैरे काढले, त्यानंतर छान असं व्हिडिओ पण काढले. तर दोघींनी पण छान असा घरीच मेकअप केला होता. तर इथे पहा, एवढ्या आम्ही सुवासिनी निघालेलो आहे वडाची पूजा करण्यासाठी. इथे त्रिशा, आरोही आणि अधिरा पण आहे. तर चला तुम्ही पण वडाची पूजा करायला. तर इथे जवळच आहे वडाचं झाड आणि आमच्या समोरच आहे, म्हणजे पण समोर कंपनी असल्यामुळे मग साईडने रोडने यावं लागतं. तर इथे जवळच आहे, त्यामुळे मग आम्ही आता इथे आलो आहे. पहा, इथे वडाचं झाड आहे समोरच आणि शेजारी कंपनी आणि पलीकडं मग आमचं घर आहे. तर आज ह्या वर्षी खूप कमी बायका वगैरे आहेत गेल्या वेळेसपेक्षा. तर इथं पहा, हे वडाचं झाड आहे आणि ते कंपनीनेच लावलेलं होतं. तर तिथेच आम्ही वडाची पूजा करण्यासाठी जातो. तर अजून ते लहानच आहे, पण गेल्या वर्षीपेक्षा खूप असं म्हणजे वाढलं होतं. तर पहा, इथं आम्ही आलो आहे वडाची पूजा करण्यासाठी आणि दोघींचा पण व्हिडिओ काढायचं चालू आहे.
बसताय खाली पळ. अरे लय नको हे बसू, मुंगे आहेत खाली.
मम्मी, तिथं आता कानातलं होतं ना?
नीट बघून बसा.
हं?
तिथं आता कानातलं होतं ना?
कुठे?
तिथं होतं आता काहीतरी कानातलं सारखं. तुम्ही असलं का दोर आणलाय तुम्ही?
ते ह्याच्यातच मिळालं त्यांनी होय.
हे ठीक आहे तिथं. ते फुलं कुणी आणलेत?
आपण नाही ते एकेकाची काढत नाही, हे काढतो ना.
नाही काढते ना त्यात.
मी तिथंच बसते. ए आई,
मी तर लोक
हे इथं पाहिजे, हे पाहिजे होतं ना वड्याचं झाड. हा, हे हे मग ते चांगलं झोक खेळ.
मुंग्या.
माझी छेड पाडी.
बस नाही इथं बा, ऊन लागत इथं बस.
तर इथे ना शेजारच्या
मोबाईल बघत बस.
इकडे ये.
ताई आहेत दोघी पण, आमच्या शेजारीच राहतात.
आरू, तिला पण दाखव.
आता त्यात व्हिडिओ चालू
तर त्या दोघी पण पूजा करतायत आणि तोपर्यंत मग मी व्हिडिओ वगैरे काढत होतो.
बघा ना ते. आरू, दे तिच्याकडं. जरा दे, ऊन लागते आरू.
तिथं बसून दिसत.
तर त्यांचं झालं की मग आम्ही पण
जा बाबू, जा दीदी दे तिला.
आधी आरूला लय ताप आलाय.
पूजा करून घेणार आहे आणि आत्या पण करतायत पूजा वगैरे करतील.
जा. बस इथं, बस इथं, खाली बस.
तर
इथं आमच्यापासून घेतलं असतं तर मग तेच मी म्हणते.
बरं घ्या पुढं होते.
जाऊ दे हा.
छान ते तू मागवतो.
ए, तुम्ही घेतलं का मम्मी?
नाही घेतो.
आई बघ.
अर्जुनच्या आई घेऊन.
<laughs>
आरू, बाजूला बा.
अरे तू कुठं मारती? किती झाले?
मोजा.
परमेश्वर जायला विचारते ना.
तीन झालं, तीन माझं तीन झालं, तीन. हा, तुमचं झालं झालं. का तीन झालं.
किती झालं परमेश्वरची मम्मी? तीन. तीन झाले.
चार झालं माझं. मी मोजले पहिले पासून.
चार अजून एक.
पाच झाले, अजून दोन घ्यायचे.
सात झाले. हा, पाच झाले तुमचे.
मग सात मी.
त्यांचे सहा झाले.
माझं सहा झालं आता, एकच राहिलं.
गावात चायचं द्वार संपायला लागलं.
अजून एक आहे त्यांचं.
कुणाचं? दादाचं.
ठेवू का इथं? तुम्हाला घ्यायचे नाही.
इकडंच काय केलं?
हा हा, घ्या आता.
या इकडं आता. आले का बघ?
बसा की तुम्ही एकदा म्हणजे.
नाही, आता इकडूनच घ्या.
हा, मी म्हणलं
तिथे बसा ना, बसून घ्या. सावलीत मग आडवा येतो ना करता.
नाही तिकडं.
काढायचं म्हणलं बाबा सावलीत कसं करायचं पहिल्यांदा वरती.
तर इथे ना सुवासिनी आपण वडाच्या झाडाची पूजा का करतो तर तुम्हाला माहितीच असेल, पण वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण हे सावित्रीने आणले होते यमाकडून, त्यामुळे मग वडाच्या झाडाची पूजा करतात. तर आणि आपल्या नवऱ्याचे आयुष्य वाढावे आणि सात जन्मी आपल्याला हाच नवरा मिळावा, त्यामागचं हे कारण आहे. तर म्हणून ही आपण आपली ही श्रद्धा आहे, त्यामुळे मग वडाची आपण पूजा करतो. तर त्यामुळे हा वटपौर्णिमा सण आपण आपल्या सर्व सुवासिनींसाठी हा सौभाग्याचा दिवस असतो, म्हणून मग आपल्याला हा दिवस खूप छान वाटतो.
रुमाल कोणाचा पडला काय? रुमाल कोणाचा पडला? हम्म.
उन्हामुळे एक लय चमकते.
आणि त्यानंतर ना मग सर्वांची पूजा वगैरे झाली आणि आमचे फेरे राहिले होते दोघींचे. तर 7 फेरे इथे घेतात आणि तर आमचं इथं तेच फेरे घ्यायचं चाललं होतं. त्यानंतर ना मग सुवासिनी एकमेकींच्या ओटी वगैरे भरतात. तर मग ओटी पण भरलेली आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर इथे आता आमचे फेरे झाल्याच्यानंतर ना मग इथे खूप ऊन लागत होतं ना, मुली होत्या सोबत, तर त्यामुळे मग आम्ही इथे काही बसलो नाही. पुढे तिथे ना थोडंसं झाडाखाली खूप छान अशी सावली होती ना, तर तिथे आम्ही मग ओटी वगैरे भरली हळदी कुंकू लावून. आणि पुढे पहा उखाणे वगैरे मस्त इथेच घेतले, पण ओटी वगैरे नंतर पुढे जाऊन सावलीत बसलो होतो. तर चला उखाणे वगैरे आता तुम्ही ऐका.
टाकूनच घेऊ आता.
घे सगळे घे.
हो हो. आ
तर इथं आमची वडाची पूजा झाली आहे.
अरे तुला तोडली ना, बरं झालं ती
पाणी टाकून द्यायचं ना
ताईचं काढ, ताईचं काढ, आंबा चोरताना काढ.
काय का पाणी टाकून देतोय.
इथं त्रिशा पहा आंबा चोरून घेते. आधीरा तुला नाही घ्यायचा का?
आदर इकडे आंबा
आंबा घे ना.
आंबा घे बाबू.
चोर
घे.
अगरबत्त्या होत्या ना का नीट.
चोर आंबा. थांब, कोणतं पाहिजे तुला?
घे.
कोणतं पाहिजे?
हा घे.
आणि दीदीला एक घे. तू घे ना आता इथे दोन.
मी माझ्यासाठी घेतलं दादा.
ताईच्या हातातच.
पावट पौर्णिमा आहे तर छान अशी नावं घेत आहे.
दरे आरूचं नाव.
घ्या.
राहू दे ना, थांब ना तुमच्या हातात.
कुंकाचा करंड हळदीची वाटी, कुंकाचा करंड हळदीची वाटी, आजीनाथचं नाव घेते सात जन्मासाठी.
आता मी वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, जितेंद्र रावांसाठी दीर्घायुष्य मागते. तर ऐका ना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, ऋषिकेश रावांनी दिला सौभाग्याचा आहेर.
वडाच्या झाडाला हार घालते वाकून, प्रकाशचं नाव घेते तुमचं मान राखून.
<laughs>
चल थांब, ती ताई गेली.
कशाला?
हा.
हो हो, गंधाच्या वाट्या.
आई
ते हळदच झालं. तुला पण लावते ना बाई.
धर तुला. पाच होते.
धर तुझ्या हातात.
धर.
तेच तिला लावलं.
हम्म.
मला
लई घाम आला.
मला लय घाम येतो.
हो. गेलेत ना, जाऊ दे.
राहू दे तुला.
अहो बाई, असलं गरमी कसं माणूस जायचं.
लईच गरमी.
चला आता, चला.
चल.
तिला वाटलं मी घ्यायला येईल.
चला आता आमची वडाची पूजा झाली, आता आम्ही निघतो घरी.
चप्पल घ्या.
बसल्या इथं, मी म्हणलं ये घरी.
काय ग, काय त्यांचं
गजरा ना येस बघ मोगरी मोकली.
गाजरा होय? तुला काय करायचं गाजऱ्याचं?
तर ह्यांच्यात आहे ना ओटी भरतात ना, तर आम्ही इथं बसलोय, तिथं खूप ऊन होतं ना, त्यामुळे मग इथं सावलीला येऊन बसलोय.
मी काय म्हणलं, आता इथं सावली आपलं बसा इथं.
तर इथं ओटी भरून घेतात इथं.
परमेश्वरच्या आईचं आणि त्यांच्याकडं काहीच नसेल, ते इथं आल्यावर करत असं.
इथं आंबे बघा, आंबे मुलींनी परत उचलून घेतले ते इथे खाण्यासाठी.
आणि आजच्या दिवशी ना सर्व सुवासिनी छान छान अशा साड्या घालतात. त्यानंतर मग कोणी घरी मेकअप करतं, कोणी पार्लरमध्ये जाऊन करतं. तर छान छान असं सर्व आहे ना तयार होतात. तर छान वाटतं आजचा दिवस वटपौर्णिमेचा. तर तुम्ही पण छान छान साड्या घातल्या असतील, नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही पण आमचा पण कसा झाला होता लुक वगैरे दोघींचा पण.
आई.
कोल्हापूरची संत्री, जळगावची केळी, सोपानरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी आता इथं.
काय खाली नको हे करू.
काय अगं चांगलं ते
समजा.
मोठे ना, मोठ्या आला असं इथं सवासणीची मोठी भरतो आपण, मोठ्या लहानाचं काय.
साई.
तिकडे जाऊ नको.
काय? मम्मी, तुम्ही एक काम करा ते ना.
ताई धर तिकडून.
जाते घरी.
तू जा ना मग, तुझं आता सगळं झालं.
हा बरं मळवट.
चप्पल घेऊन जाईल.
चप्पल सरळ कर.
हे जाऊ दे बरं, माझ्याकडे दे आमच्या आंब्याचं ताट.
आरू. आरू धर. तिथं होतं ना, घालशील का? आता घालायचं नाही येत का? घालायचं का सांग. हा, मग घरी गेलं घालते. शुभमंगल.
इकडे का? इकडे तरी हो, नाही तर तिकडे तरी हो.
तर आजूची वटी, आजूची वटी भरायची आजू. तिकडे ती वटी भरून द्यायला.
करते येड्यासारखे. इकडे बघ ग.
ते घागरा सोड खाली.
असं काय केलंय? इकडे बघ ना तोंड. तर फ्रेंड्स, आत्ता चालू आहे आम्ही वडाची पूजा करू आणि आता चेंज करतो. आणि आज उपवास पण असतो ना, त्यामुळे मग आता जेवण पण करायचं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.